रविवारी राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार झाला. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते, ओबीसी नेते छगन भुजबळ यांना राज्य मंत्रिमंडळातून वगळण्यात आलंय. त्यामुळे जालन्यात आणि सोलापुरात ओबीसी समाज आक्रमक झालाय. जालना शहरातील गांधी चमन चौकात ओबीसींनी एकत्र येत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी घेतलेल्या निर्णयाचा विरोध करत आंदोलन केले. तर सोलापुरात चार हुतात्मा पुतळा येथे आंदोलन करून भुजबळांना डावलल्याचा निषेध व्यक्त केलाय. जालन्यात तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पोस्टरला जोडे मारून निषेध नोंदवलाय.
भुजबळ साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बुलंद साहब छगनरावजी भुजबळ साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भुजबळ साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जातीवादी अजित पवार करायचं काय? ओबीसीचा चळवळ.
जातीवादी अजित पवारचं करायचं काय? या महा माते फिरू महायुती सरकारचं करायचं काय? या माते फिरू महायुती सरकारचं करायचं काय?
येळकोट राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा पुण्यश्लोक राजमाताची अंमलबजावणी
झालीच पाहिजे.
या सरकारचं करायचं काय? येळकोट येळकोट. एसटी आरक्षणाची अंमलबजावणी, एसटी आरक्षणाची अंमलबजावणी. आमदार गोपीचंद पडळकर साहेबांना मंत्रिमंडळामध्ये समाविष्ट आमदार छगन भुजबळ साहेबांना मंत्रिमंडळामध्ये समाविष्ट
केलंच पाहिजे. केलंच पाहिजे.
केलंच पाहिजे.
छगन भुजबळ साहेबांना मंत्रिमंडळात घेतलंच पाहिजे.
मागच्या 1.5 वर्षापासून, मागच्या सप्टेंबरपासून ज्यावेळेस महाराष्ट्रातील ओबीसीच्या आरक्षणावर गदा आली गेली, त्याच्यामध्ये घुसखोरीचा प्रश्न निर्माण झाला आणि महाराष्ट्रातली ओबीसी भटके विमुक्त समाजाची पहिली एल्गार सभा ज्यावेळेस महाराष्ट्रातील लोकप्रतिनिधी, ओबीसीचे कार्यकर्ते यांचे घरं जाळल्या जात होते, त्यांच्यावर हल्ले होत होते, अशा वेळेस भुजबळ साहेबांनी या महाराष्ट्रातील ओबीसी आणि भटके विमुक्त समाजाचा आवाज बनून या महाराष्ट्रात एल्गार पुकारला आणि महाराष्ट्रभर ओबीसी भटके विमुक्तांना एकत्र करण्याचं काम केलं. त्यांनी एकत्रकरण करून त्या भुजबळ साहेबांच्या भूमिकेमुळं मागच्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुती सरकारला मोठ्या प्रमाणात यश मिळालं आणि आज आम्ही सर्व पक्षीय ओबीसी समाज मिळून या ठिकाणी महायुतीच्या हे जे काही उपमुख्यमंत्री आहेत आणि राष्ट्रवादीचे अध्यक्ष अजित पवार यांनी भुजबळ साहेबांना जे डावलण्याची भूमिका घेतली, त्या भूमिकेचा निषेध करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आंदोलन केले.
काही दिवसापासून चर्चेतील नावं होती की छगन भुजबळ साहेब असतील, ओबीसी समाजाचे, ज्यांनी अनेक दशकापासून ओबीसी समाजाची चळवळ जिवंत ठेवण्याचं काम केलं आणि त्याचबरोबर आमचे धनगर आरक्षणाचे योद्धे, ज्यांनी अखेरचा लढा लढला आणि सरकारला धारेवर धरलं, असे आमचे नेते बहुजन हृदय सम्राट माननीय गोपीचंद पडळकर साहेब यांचा देखील या मंत्रिमंडळामध्ये समाविष्ट होणार अशी अपेक्षा होती. परंतु काल आमचा भ्रमनिरास झालेला आहे. गेल्या 2014 सालपासनं नरेंद्र मोदी असतील, त्याचबरोबर फडणवीस असतील, धनगर आरक्षणाचा जो ST आरक्षणाचा 36व्या क्रमांकावरचा प्रश्न आहे तो तर सोडवलाच नाही, परंतु आज मंत्रिमंडळामध्ये समाविष्ट होईल, जेणेकरून माझ्या समाजाचे आणि OBC समाजाचे प्रश्न मिटवण्यासाठी आणि ST आरक्षणाचा प्रश्न सुटण्यासाठी प्रयत्न होईल अशी अपेक्षा होती. परंतु समाजाचा भ्रमनिरास झालेला आहे आणि महाराष्ट्रातील धनगर समाजामध्ये या सरकारच्या विरोधामध्ये प्रचंड चीड व नाराजी निर्माण झालेली आहे. आणि येणाऱ्या कालामध्ये या सरकारला या रोषाला समाविष्ट या अनेक दिवसापासून ST आरक्षणाची मागणी आहे, परंतु ती मान्य केली नाही, त्याचबरोबर मंत्रिमंडळ नाही.